सर्वांना आदराने नमस्कार. माझ्या सडसडत्या रक्ताच्या जिवंत हृदयाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा लाभलेले उपस्थित सर्व मंडळींनो, मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर विषय मांडतोय विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज. मला माहीत आहे, मला माहीत आहे इथे जिजामाता साध्या वेशात आहे, प्रामाणिकपणा माझ्या पेशात आहे, शिवचरित्राची गाथा माझ्या खिशात आहे, भगवं रक्त माझ्या नसा नसात आहे, म्हणूनच शिवबाराज माझ्या आचारात आहे, म्हणूनच शिवबाराज माझ्या विचारात आहे. मग महाराष्ट्राचा, मग महाराष्ट्राचा, मग मराठीचा, मग मानवतेचा, मग माणुसकीचा, मग महाराजांचा, मग मरेल पण वाकणार नाही अशा स्वाभिमानी मराठी बाण्यांचा. आणि हो, महाराष्ट्रात स्वराज्याचा भगवा हुंकार निर्माण करून सोळाव्या शतकात निर्माण झालेले तेजस्वी मुद्रा कालही चमकत होती, आजही चमकत आहे आणि उद्याही चमकत राहील. मग कुणी काहीही म्हणो, आमचे राजे आमच्या हृदयात होते, आहेत आणि सदैव राहतील. रयतेचे स्वराज्य उभारण्यासाठी, मा जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या मुघलाईच्या काळात अन्याय अत्याचाराच्या जुलमी राजवटीविरुद्ध शेतकऱ्यांचे हितसंबंध सुरक्षित राखण्यासाठी अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारांचे स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न उराशी बाळगून या महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे, संस्कृतीचे, अन्याय विरुद्ध प्रतिकाराचे या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यातून दिल्लीला हलवण्याचा आत्मविश्वास निर्माण करणारे म्हणजे विश्ववंद्य छ-, राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. विषयाची खोलवर चिकित्सा करताना मला जाणवते की माझ्या राजाने सह्याद्रीच्या कड्याकोपऱ्यातून स्वराज्याचा स्वाभिमानी हुंकार निर्माण केला. त्याचे त्याचेच रूपांतर डरकाळीत होऊन दिल्लीचं तख्त हालायला लागलं. मग म-, ज्या मराठ्यांना मातीत गाडण्यासाठी मोठ्या फौजफट्ट्यासह औरंगजेब महाराष्ट्रात आला होता, त्याचीच कबर मराठ्यांनी इथल्याच मातीत गाडली, इथल्याच मातीत गाडली. असं म्हणावंसं वाटते की निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही ही जर ताकदीची खाण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज बुद्धी, युक्ती आणि धर्माची जाण आहेत, बुद्धी, युक्ती आणि धर्माची जाण आहे. शिवाजी महाराजांच्या चरित्रातून संस्कार, मानवता, थोड्या मोठ्यांचा आदर, स्त्रियांचा सन्मान आणि विपरीत परिस्थितीशी दोन हात करण्याचे धाडस ह्या बाबी त्यांना विश्ववंद्य बनण्यास सहाय्यक ठरतात. आज आपण सर्जिकल स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक मोठ्या अभिमानाने सांगतो, पण माझ्या राजाने सुमारे चारशे वर्षांपूर्वी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे कापली होती, तेही एका प्रकारे सर्जिकल स्ट्राईकच होती. राजांच्या सैन्यात जसे हिंदू होते तसेच खांद्याला खांदा लावून लढणारे सच्चे मुस्लिम सैनिक सुद्धा होते. पण अफजल खानाचे बोट ते शाहिस्ते खानाचे बोट एवढेच माझ्या राजांच्या चालीतलं मर्यादित नव्हते. लढाया पलीकडे काळाच्या भारावर उमटलेले कर्तृत्वाच्या खुणा तुम्हाला आजही कोरलेल्या दिसतील. स्वराज्यावर चालून येणाऱ्या अफजल खानाचा जसा राजाने कोथळा बाहेर काढला तसाच स्वराज्याशी बेमानी करणारा खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णीला मातीत गाडला. कारण स्वराज्यात जात महत्वाची नसून साथ देणारे हात महत्वाचे होते, हे वेगळे सांगावेच नको हे वेगळे सांगावेच नको. आज आपण पाहतो की शेतीसाठी, संपत्तीसाठी सक्का भाऊ पक्का वैरी होतो, पण माझ्या राजाने सुमारे चारशे वर्षांपूर्वी ला सक्का भाऊ पक्का वैरी होतो, पण माझ्या राजाने सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांची दूरदृष्टी, बुद्धिमत्ता, चिकाटीपणा, तेजस्वी व्यक्तिमत्व, गनिमी कावा, स्त्रीआदर, उत्कृष्ट नेतृत्व या अष्टपैलू गुणांचा पदोपदी अनुभव येतो. शिवाजी महाराजांना विश्व का वंदन करते? कारण गेल्या तीनशे पन्नास वर्षात जगभरात स्वाभिमानाच्या अस्तित्वासाठी जेवढ्या लढाया झाल्या त्यात सर्वातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्य धोरणाचा व युद्धनीतीचा अवलंब केल्याचे दिसून येते. एवढेच नाही तर व्हिएतनामसारख्या छोट्या देशाने अमेरिकेसारख्या बलाढ्य देशासोबत लढताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याची युगत वापरल्याचे दिसून येते. डॉक्टर जाकीर पठाण एका भाषणात म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पाणलोट व्यवस्थापन, कौशल्य नीती, सूक्ष्म नियोजन सूक्ष्म नियोजन, युद्धनीती आणि ध्येय आणि शेतीविषयी धोरण या धोरणांचा विश्वातील अनेक देशांनी अभ्यास व स्वीकार केल्यामुळे अभ्यास व स्वीकार केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक कीर्तीचे विश्ववंद्य राजे आहेत, हे मला अभिमानाने सांगावेसे वाटते. शेवटी जाता जाता एकच म्हणेन, शिवबाशिवाय किंमत नाही. नीट ऐका बरं का, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगवाशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्याकडे पुढे झुकत नाही, क्योंकि झुकने का नाही, क्योंकि झुकने का नाही. झुकायचं ते फक्त माझ्या राजापुढे, झुकायचं ते फक्त माझ्या जिजाऊ पुढे. एवढे बोलून मी माझे शिवविचारांचे वादळ इथेच थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराज की. मनपूर्वक.